घनसांगवी तालुक्यातील रवना इथं लोकसहभागातून एस यु डी लाईफ फाउंडेशनच्या वतीनं उभारण्यात आलेल्या भव्य असं आरोग्य उपकेंद्राचं लोकार्पण सोहळा आमदार राजेश भैया टोपे साहेब यांच्या हस्ते संपन्न झालं.
यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून भास्कर पेरे पाटील उपस्थित होते. भास्कर पेरे पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन केले आणि आमदार राजेश टोपे यांनी देखील मार्गदर्शन केले. प्रास्ताविक रवना येथील सरपंच संभाजी आबा देशमुख यांनी केले. तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, सरपंच आणि गावकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणचे सगळे सभामंडप आपण केले असतील, काही अनेक रस्ते केले असतील. गावाला एक चांगलं काम करणारं गाव असेल तर आमच्यासारख्या आमदारांना पण वाटतं की प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे आदर्श गाव घडण्याच्या दृष्टिकोनातून अजून जास्त आधार दिला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आज तुमचं जे काही अभिवचन तुम्ही दिलं होतं गावाला की बाबा आम्ही पहिलं की आम्ही इथं उपकेंद्र आणू, आज त्याची पण आरोग्यमंत्री या नात्याने पूर्तता करण्याचं मनापासूनचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा. कारण शेवटी हे उपकेंद्र आम्ही राणी उंचेगावहून उचलून या ठिकाणी आणलं आणि राणी उंचेगावला स्वतंत्र प्राथमिक आरोग्य केंद्र आणि त्याला दहा कोटीची इमारत आपण दिली. मी स्वतः आरोग्यमंत्री म्हणूनच अगोदर तर ह्याला मंजूर करावं लागतं ना, आरोग्य उपकेंद्र तर मंजूर करावं लागतं, नंतर बांधकामाचा विषय होतो आणि त्यामुळं त्याला मंजुरी देण्यात आली. आणि आनंद आहे की सरकारची खूप मोठी जवळजवळ चोपन्न लाख रुपयाची निधी आज खऱ्या अर्थाने एस यू डी कंपनीने वाचवली असं मी आवर्जून या ठिकाणी जाहीर करू इच्छितो. कारण आम्ही ह्याला प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्राला निधी देण्याचा स्रोत म्हणजे डीपीडीसी असते. पण ज्यावेळी माझी त्यांची मुंबईमध्ये बैठका झाल्या, कारण या सगळ्या गोष्टीत बैठका होतात, त्यांचे राकेशजी असतात, ज्ञानाजी असतात, माझ्याकडे येतात, बसतात, काय करूया, आमचा हा प्लॅन आहे, तुमचं काही.
कुठेतरी जेवण खावण ठेवा, मस्त दोन तीन घंटे आपण गप्पा मारू, सगळ्याला चेपू सांगू. ठेवा तुम्ही, मी कधी यायला तयार आहे, कुठे आहे मला तारीख कळवा, लवकर कळवा, आठ दहा पंधरा दिवसात ठेवा. हे गाव जी कंपनी आहे, मला यांचं विशेष कौतुक वाटलं. संताच्या भूमिकेत काम करते ही, संताचे संस्था म्हणजे संत आहे आजकालचे. त्यांचं काम खरं खूपच चांगलं आहे, भयानक चांगलं. अनेक संस्था पाहिल्या मी, कितीतरी खूप चांगलं चांगलं काम करू राहिले देशासाठी. पण गावाने असा गैरसमज करून घेऊ नको, संस्था करते म्हणजे आम्हाला काही घेणं.
हे चुकीचं आहे. संस्था संत एक मंत्र देत असते, तो घ्यायचा आणि तेवढ्यावर आपण आपला संसार करायचा आहे. संस्था किती दिवस राहणार आहे आणि राहीलच याची गॅरंटी नाही. त्यांनी दिलेला मार्ग, त्यांनी दिलेली शिकवण आपण घ्यायची. दवाखाना बांधून दिला, पण इथं काय करायचं मध्ये बसून, हे थोडी ते सांगणार आहे. दारू प्यायची का पत्ते खेळायचे का धिंगाणा घालायचं मध्ये बसून, याला संस्था काय करणार नाही. याचा कसा फायदा घ्यायचा आपण आपलं ठरवलं पाहिजे. ते नारद ऋषीने वाल्या कोळ्याला नुसता मंत्र दिला की बाबा राम राम म्हण, याच्यापेक्षा काय दिलं, वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले. म्हणून यांच्याकडून मी म्हणतो मंत्र घ्यायचं, नुसतं मंत्र घ्यायचं, यांच्या भरोश्यावर बसायचं. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला सातशे वर्षापूर्वी एक शब्द दिलेला आहे, आपले आपण करा सोडून नको. सासऱ्याच्या भरोश्यावर बायको करायची नाही, हा ना, सासऱ्याच्या भरोश्यावर काय बायको करायची, ज्याच्या मनगटात धमक आहे त्यानेच हे करा. इथे मला आल्यापासून काही लोकांच्या बोलण्यातून जाणवलं की आमची कोरडवाहू शेती आहे. मी तर म्हणतो चांगलं आहे ना, हाय त्याचा फायदा घ्या, रडत बसायचं नाही. माझ्या गाडीवर तुम्ही काय लिहिलं एकच वाक्य पहा, रडायचं नाही लढायचं. काय रडत बसायचं, कोरडवाहू आहे चांगलं आहे, त्यात काय, त्याच्यात काय आहे, त्याच्यात काय करता. तुम्हाला सांगतो एम I D C वाल्याचे बागायतदाराचे लय हाल आहे. ते दिसायला नुसतं ढवळं आहे पांढरं, सगळे कर्जबाजारी आहे. हा ना, एक एक कोटी कर्ज आहे त्याच्यावर. तुम्ही बरे खाऊन पिऊन सुखी आहे आणि तुम्हाला चांगलं खायला मिळतं, ज्वारी चांगली, बाजरी चांगली, मिरची चांगली, चवळी चांगली, आम्हाला सगळं भेसळ औषधाचं. तुम्ही असं गैरसमज करू नका, देव करतो ते चांगल्यासाठी करतो.
निवड झाली त्यावेळेस भैयासाहेबांनीच आम्हाला पाटोदा गाव दाखवलं, भैयासाहेबांनीच पहिली वेळेस आम्हाला पाटोद्याला नेलं. आणि त्याच्यानंतर दादा आम्ही मग आमचं गाव, आमच्या गावात ग्रामपंचायत, आमच्या गावात जे तरुण वर्ग आहे त्यांना दोन तीन वेळेस मी पाटोद्याला घेऊन आलो. आणि एक तुमच्या गावाचा पाहून आम्ही आमच्या गावात काम करण्याचं ठरवलंय. दादा आम्ही अं, आता ग्रामपंचायत इलेक्शन म्हणल्यानंतर माणूस जे होईल ते बी म्हणतो, जे नाही होईल ते बी म्हणतो आणि काही बी होत म्हणत असतो. तो काळच तसा असतो, कारण निवडून यायचा असतो. आरोग्य उपकेंद्र होईल आमच्या जाहीरनाम्यात, पण होईल का नाही गॅरंटी नव्हती. पण आमचे साहेब आरोग्यमंत्री झाले, आमचे सहज एक कॅम्प ठेवलेला होता आणि त्यांनी सांगितलं तुम्ही भैया साहेबाच्या मागे जर लागले.
आप जितना ज़्यादा स्केल आप करोगे उतना ज़्यादा अच्छा रहेगा. हमारी कुछ लिमिटेशन खुद की है कि शायद हम कुछ ज़्यादा नहीं कर पाते. हम चाहते तो हैं कि साथ में सौ गाँव कर ले, लेकिन शायद हम वो नहीं कर सकते. लेकिन जैसे जलकुंड है, अगर हमें आ, सरकार की तरफ से, एडमिनिस्ट्रेशन की तरफ से सपोर्ट मिलता है, जैसे अगर हमें पोकलेन मिलता है या जे सी बी मिलता है तो शायद उसको हम ज़्यादा स्केल अप कर सकें। हमारे हमारी कोशिश है कि अगले साल, अगले जब हम करना शुरू करें जे सी बी ये जलकुंड का काम मार्च और अप्रैल में शायद ये पॉसिबल हो सकता है। तो अगर हमें पोकलेन दिया जाए, एडमिनिस्ट्रेशन के भी लोग यहाँ हैं, अगर वो हमें सपोर्ट करें तो शायद पाँच सौ ऐसे हम जलकुंड बना सकें और पाँच सौ एकड़ ज़मीन में ये जलकुंड बन बनेगा, जिससे कि पानी का स्तर गांव में अच्छा हो सकता है। उसी तरह से बहुत सारे और, और भी बहुत सारे काम हैं जिसको मैं फिर से दोहराऊंगा नहीं। एक शेडनेट है, शेडनेट एक बहुत ही अच्छा काम रौना में पर्टिकुलरली हुआ है, जिसमें बीस शेडनेट ऐसा बनाया गया है और जो रिजल्ट मुझे भी मिल रहा है, जो फीडबैक मिल रहा है, हमने केस स्टडी भी बना तैयार किया है, उसमें चार महीने तीन महीने में तीन लाख दो लाख तीन लाख का शुद्ध लाभ मिल रहा है। मतलब अगर हम साल में देखें तो दस बारह लाख का की आमदनी एक शेड नेट वाले को हो रहा है। तो मैं इतना कह सकता हूँ कि बीस ऐसे दस बारह लाख रुपए कमाने वाले तो आपके गांव में बन ही गए।
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.